तुम्हीच काढा, आम्हाला काढू दे फोटो.
मॅथ्यूभाऊंच्या जनसेवा कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित
झाला ना, भरपूर बोलून झालं.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, माझे प्रेरणास्थान श्री विवेकभाऊ पंडित, दत्ता नर साहेब, अपर्णाताई, मॅथ्यू दादा, या मंडळाचे अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष महेश भाऊ, इथे उपस्थित भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे कार्यालय म्हणजे जनसंपर्क कार्यालय वगैरे असं नाव असतं, पण मॅथ्यू दादा, मला तुमचं अभिनंदन करायचं आहे की तुम्ही जनसंपर्क कार्यालय न करता जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन करताय. आणि जो भारतीय जनता पार्टीचा उद्देश आहे की लोकांची सेवा करणं, राष्ट्रहित प्रथम आणि मग आपण, तर तेच उद्देश, तोच उद्देश या कार्यालयातनं तुम्ही सफल कराल. जास्तीत जास्त लोकांची कामं, जनसामान्यांची कामं आपल्या मार्फत होतील अशी मी शुभेच्छा देते. आणि तुम्ही पहिल्या पा-, दिवसापासून जी मला साथ दिली, असे काही म्हणजे सगळ्यांनीच साथ दिली, पण पहिल्या दिवसापासून अगदी आतापर्यंत एक फोन केला आणि मॅथ्यू दादा हजर, असे जे काही व्यक्ती आहेत तशामध्ये तुम्ही एक आहात. आणि आपण खूप कठीण परिस्थितीमध्ये वसईची ही लढाई जिंकलेली आहे आणि अशी ही लढाई जिंकण्यासाठी तुमचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आणि मला आज निमित्त मिळतंय जाहीरपणे तुमचे आभार मानायला आणि तुमच्यासारख्या सगळ्याच माझ्या साथीदारांचे की ज्यांनी दिवस रात्र एक करून ही वसईची लढाई जिंकली. महेश भाऊ, तुमचाही यामध्ये खूप मोठा ब-, हातभार आहे. तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि आता आपल्याला नवीन पहाट उगवलेली आहे वसईमध्ये, तर ती आपल्याला त्या संधीचं सोनं करायचंय आणि जी काही सर्वसामान्य लोकांच्या व-, लोकांची वसईसाठीची स्वप्न आहेत ती स्वप्न आपल्याला सगळ्यांना मिळून पूर्ण करायची आहे. आणि त्यासाठी या ऑफिसमधनं काम होऊ दे, वसईला सुंदर बनवण्याचं काम या ऑफिसमधनं होऊ दे अशीच मी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.